नमस्कार, सुपरफास्ट बातम्यांमध्ये स्वागत. आता मल्टीस्टेट सहकारी व कृषी पतसंस्थांची होणार बँक. देशात 12,000 पॅक्स कार्यरत, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी सांगितले. दोन्ही हंगामात 63% ई पीक पाहणी पूर्ण. वन विभागाच्या जमिनीवर पिके घेतल्याने नोंदी वाढल्या. पुढची बातमी आहे, एसटीच्या भाडेवाढीची शक्यता. प्रवाशांनो तिकीट दर वाढणार. एसटीचा तोटा कमी करण्यासाठी भाडेवाढीच्या निर्णयाची शक्यता. पुढील बातमी आहे, नागपूर रत्नागिरी महामार्गाचे काम थांबणार, शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका. शेतकऱ्यांकडून सरकार भूसंपादन करत आहे, परंतु या भूसंपादनाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. रत्नागिरीवरून वाशी APMC मध्ये 2 आंब्यांच्या पेट्या दाखल. पेटीला दर 12,000 ते 15,000 रुपये. साताऱ्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांच्या बांधांवर पाणी जाणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. मोदी सरकारच्या नेमकं डोक्यात काय? शेतकऱ्यांनाही इन्कम टॅक्स भरावा लागणार. समितीच्या सदस्य आशिमा गोयल यांनी कृषी उत्पन्नावरील आयकराची बाजू मांडली. कपाशीला दर नसल्याने शेतकरी त्रस्त. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर खरेदी केंद्रावरून सरकारतर्फे 21,340 क्विंटल कापूस खरेदी, मात्र दर 6,000 ते 7,000 रुपयापर्यंत. दुष्काळ नावालाही शिल्लक ठेवणार नाही, फडणवीस यांचं वक्तव्य. दौंड तालुक्यात मक्याच्या आवकेत घट, त्यामुळे दर वाढला. क्विंटला 2,310 रुपये दर, तर भाजीपाल्याची आवक वाढली. धन्यवाद.